ए बाई, ठेचकायची बाई नंदिनी ये.
तांदूळ धुतल्याशिवाय करायचं नाही. होय, काळं मीठ आणि ते दिसत पण नाही ते.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त. तर स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 11 वाजता आले मी इकडं. मॅडम झोपल्यात, तिला आल्याला झोप आलेली म्हणून तिला आधी झोपवून घेतलं आणि मी पण झोपले, कारण माझं काल रात्रभर, कालच आलो आम्ही मावशीकडून, रात्रीच आलो आम्ही, काही तिथं थांबलो नाही. आणि गाडीत म्हणजे डोकं खूप माझं दुखत होतं आणि अजूनही दुखतं डोकं आणि नाकात गगवते, असं वाटतंय सर्दी येणार आहे चांगलीच. तर आले मी इकडं आणि तिला पण आंघोळ घातली सकाळी उठल्यानंतर आणि लगेच मग तिला खायला घातलं आणि त्याच्यानंतर आलो. आणि मी पण अजून जेवलेले नाही आहे, तर आता जेवायचं. थोडीशी झोप काढली, म्हटलं जरा झोपून उठल्यानंतर जरा डोकं कमी येईल. तर अजून काही डोकं कमी आलेलं नाही, थोडं गोळी खाते आणि आणि थोडीशी झोप काढते. तर असं आहे, माझा आज मूड नाही आहे ब्लॉगिंग करायचं पण आणि कशाचं पण. तिकडनं पण बघितलं असतं मी येताना, तिकडून येताना काय मी जास्त व्हिडिओज नाही घेतले आणि ठरवलेलं जरा व्हिडिओ घेऊया पूर्ण वगैरे, आणि मी रडले बरं का थोडं. तर असं आहे. ऊन खूप छान पडलं आहे, त्यामुळे उन्हात बसले बाहेर. <clears throat> आजकाल एवढी थंडी वाढली ना इकडं, प्रत्येक वर्षी एवढी थंडी नसते, ह्यावेळेसच जास्त थंडी पडले. आणि उन्हात आता शेंगा वाळत ठेवल्यात, छान ऊन पडले. जिचा बाळ बघ तिथं. आणि आमच्या मॅडम केक खातायत, देशी केळ, आमच्या रानातलं केळ. आणि हे आज मला काढायचं आहे डेकोरेशन दिवाळीचं. गेली तिच्या आजोबांबरोबर, मी आली आता आत्तींच्या. त्यांचं लॉक एकतर का नाही. आत्तीच्या आली, आत्तीची मुलगी आली आणि आल्या आल्या कामाला लावले वाटतं, नाही वाटतं.
कुठे आहेत मॅडम? मॅडम आल्या आल्या आराम फर्मा काय म्हणते,
तुला कोण सांगितलं?
माहेरी आल्यात. मला आवाज आला पायऱ्यांचा धाड धाड धाड. कुणी सांगितलं म्हणजे मला कालच कळाले.
मग तुला तुला पण काल सांगितलं.
आत्ती म्हणल्या ममता येणार आहे.
काय?
मी म्हटलं पप्पासनी, म्हटलं ममता दिदीला येताना आणूया काय रात्री, तर पप्पा म्हणतात कुठे तिला टपाव बसवाय पाहिजे म्हणून.
केळ खात केळ खात आलेच.
केळ जिजाला चारत होते का ना ना काय ते दादानी नेले.
हा.
बस आता आपली जरा प्रायव्हेट बाती करूया.
यो ग पिल्लू,
ये म्हण की.
मावती
तिला मी व्हिडिओ कॉल करतोय जिजाला, माहितीये हाय का नाही पिल्लू? ए बाळ
तुला बघ ती भाऊ पण देणं झाल्या.
ये म्हण की, ये म्हण की बघ की.
यो ग बाबा, माझी राधा. तू धरल्यास कशाला? सोड की तू.
मी कुठं धरलं या?
तिला आता तिकडच सगळं पसारा दिसायला लागलाय.
काय जिजा
वडा
काढणार आहे काढते खराब झाले ते.
खराब झाल्या का? खराब झाला जिजा?
दिवाळीपासून सगळी ते आजारी पडलेत.
खराब झाल्या सगळे आजारी आहे का आम्ही बघाय पण आली नाही असतो आमासनी.
दिवाळीपासून.
उभा.
सोडकी सोडकी इकडे ते. नाक दाखव.
नाक मावशीला नाक दाखव.
नाक बघू, नाक. नाक नाक.
जीभ नको, नाक दाखव.
नाक नाक.
आता नाही करणार व्हिडिओ चालू आहे म्हणून मी व्हिडिओ करत नाही तुझा.
नाक बघू. नाक बघू.
मी बरोबर व्हिडिओ करायला जातोय का नाही?
नाक दाखव.
नाक बघू.
नाक नाक
नाक बघू, नाक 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 कुठं आहे बघू.
पहिल्यांदा कसलं भारी दाखवते.
अगं ही अशीच करते, व्हिडिओ चालू झाला का नाही करत नाही.
नाक बघू.
आता मी व्हिडिओ बंद करतो ग.
आयदा पण तसंच करते. अयोध्या आयदा तसं कशाला काढायला?
तिची लाज आणायला लागली तर.
दिसायला सेम टू सेम दाजींवर गेल्या बघ.
होय
आणि डोक्यानं कुणाच टोकोनावर गेल्या.
मी हुशार आहे की ग.
पिल्या पप्पांसारखीच हो तू हुशार. हा का?
दिसायसारखी माझ्यासारखी गेली असते कुठे काय गेली असतीस मग.
दिसायला मम्मासारखी झाली असती चाललं असतं.
हा बघ की दिसाय गेली आहे त्यांच्याकडं, बुद्धीनं माझ्या उलट झालं.
तीच बाळ तुझी चूक झाल्या बाळा.
होय ते लय मोठी तुझी चूक झाली बाय.
का मामावर जायला पाहिजे.
माझ्याकडं तेवढी बुद्धी नाही येऊ नका बाई.
मामावर.
कशाला खायला लागलेस ते?
नाहीतर मग लय मोठी ही होशील तू.
लय मोठी इन्फ्लुएन्सर होशील तू.
आता तू आता आता इथं इथं उलट आहे बघ. ए,
लय मोठी इन्फ्लुएन्सर जिजा सावंत. मग तुझे डायरेक्ट एका महिन्यात
ब्लॉगर
घेऊ दे की, घेऊ दे की.
इन्स्टाला
काही मातीत वळवलं.
1 मिलियन.
1 मिलियन. <laughs> एका महिन्यात 1 मिलियन तुझ्यावर डोक्यानं गेली तर. जर दाजींवर गेली
दाजींच्या ह्याच्यावर गेली तर फोन बी हातात घेणार नाही. काय ते अभ्यास करा झोपा, अभ्यास करा झोपा.
अभ्यास की
झोपण्यातच अर्धा दिवस घालवेल ती. कोण काय बोललेल काय डोक्यात. सांगेन माझ्या पप्पाला काय बोलणार का म्हणजे.
काय आलंय काय? नाक बघू जिजा, जिजा कसं दाखवायचं ना?
हा आता बघ. टीव्ही तिचं लक्ष नाही, तिचं फोनकडे लक्ष नाही त्यांना.
नाक दाख. हात अडकलाय, हात अडकलाय.
तर ह्यांच्या मित्राच्या बायकोची डिलिव्हरी झाल्या, तर त्यांनाच तिला सॉरी त्यांनाच बघायला निघालोय आम्ही. मी, सासूबाई, मम्मी, आम्ही चौघीजण निघालोय. गाईस, तर आमच्यात पाहुणे आलेत. <laughs> आमच्यात पाहुणे आलेत.
हे काय आहे?
नेल कटर आहे तिचं ते.
ओ नो, नेल कटर जिजा.
ते आता नाही यूज होत तिला.
का?
आता ते लहान, एकदम लहान बाळांसाठी आहे का?
जिजा अजून एक देऊ? हे घे.
ब्लॉग करायचं. गेली बघात, गेली बघात.
टीव्ही तर लावा, किती वाजले?
लावा टीव्ही. कृष्णा का फोन करायला लागलाय मला. ए थांब, माझा ब्लॉग चालू आहे. <laughs> पाहुणे आलेत गाईज आमच्यात. <laughs> ब्लॉग चालू आहे हो. तिला म्हटलं थांब काय. गाईज, तर आता मी काय करते, वांग करते, कांदा घालून ते पण.
तुम्ही कांदा कसं काय घालताय वांग्यात?
कांदा नाही घालत, साधंच करतोय खरं. म्हटलं की घालूया जरा काहीतरी वेगळं करूया. चोचली गेली. कांदा मी काय करते, हे धुवून घेतले वांग, ह्याच्यामध्ये गरम मसाला टाकायचा, हळद टाकायची आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट म्हणजे चटणी टाकायची आणि मीठ ह्याच्यामध्ये वांग्यातच.
ताई तुमचा कांदा जळल तिकडं, जरा गॅस बारीक करा.
व्हिडिओच्या नादात मला लक्षात नाही. तर मीठ टाकलंय, चटणी आणि कूट पण टाकते मी.
तुम्ही डायरेक्टच कुठं टाकता का?
ही माझी पद्धत आहे. हा, ह्याच्यातच टाकते डायरेक्ट कूट. तर आमच्यात जास्त कोणाला तिखट आवडत नाही, खूप सपक सपक खातात, त्यामुळं थोडीशी चटणी. आई हसायला लागली आमच्या, आमच्या आई हसायला लागली.
आणि हे कूट ह्याच्यामध्ये असं पाणी एकदम थोडं, जास्त नाही. तर हा कांदा भाजला ना, हा कांदा भाजला ह्याच्यामध्येच मी नंतर घालते आलं, काय आलं म्हणते, लसूण, कारण लसूण जळतं, मला जळलेलं आवडत नाही.
We also try this recipe And we share our
Recipe, Shweta's recipe. friends
opinion about the your recipe.
एकदा ट्राय करून बघा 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 बघा.
Sure.
ती वाट कुठे कुठे? इथं आहे, इथं आहे. मावशीला मारे, मावशीला मारे.
हेच लावा.
नंदी बैलाची वाट कुठे? इथं इथं इथं.
हे खजूर त्यांनी ओमनमधून आणलेले, मी आता खायला. आणि वांगं तयार आहे आपलं, म्हणजे अजून शिजायचं आहे. अशी ग्रेव्ही लागते आम्हाला, आम्हाला जास्त पातळ आवडत नाही. त्याच्यानंतर तांदळाची भाजी करायला घेतली आणि खूप कमेंट होत्या मला फ्रीजबद्दल मम्मीच्या. तर तो फ्रीज आहे हायरचा आणि 80,000 रुपयाला आहे. तर मी पुढं सासरी जेव्हा मम्मीकडे जाईन तेव्हा दाखवेनच. आणि लसूण टाकला, त्याच्यानंतर तशीच भाजी टाकली. आणि ह्याच्यामध्ये कूट नाही टाकत, पण आमच्यात कसं भाजी कमी होती म्हणून मी कूट पण घातलं, नाही तर मी कूट घालत नाही, थोडंसं जास्त व्हायला. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. हा व्लॉग इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.